उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
रोलिंग.
नमस्कार. झेंडा मराठीच्या आजच्या ह्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या ह्या कार्यक्रमात आपण भेटणार आहोत एका बहुआयामी, चतुरस्त्र, हरहुन्नरी आणि सर्व क्षेत्रात पारंगत असणाऱ्या व्यक्तिमत्वाला, म्हणजेच शिवशिक्षण संस्थेच्या डी एस हायस्कूल सायन येथल्या अध्यक्ष असणाऱ्या श्री राजेंद्र प्रधान सर यांना. तांत्रिक शिक्षणामध्ये वाकबगार तर असं आहेतच, पण अनेक वस्त्र किंवा रासायनिक कारखान्यांसाठी निरनिराळ्या मशीन्सची डिझाईन करणं, ज्याच्यामध्ये इन्व्हर्टरसारख्या गोष्टी येतात, त्यांची निर्मिती करणं, त्या व्यतिरिक्त आपल्या सर्वांना सुपरिचित परिचित असणारं बायोमेट्रिक रेकॉर्डर किंवा आपल्या जो हजेरी लावली जाते त्याच्या संदर्भातली निरनिराळी मशीन्स बनवणं, याबरोबरच त्यांनी एअर क्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंग हेही केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने डाकोटा किंवा बोईंगसारख्या विमानांच्या देखभालीचाही त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. त्यासाठी त्यांनी विविध कंपन्यांमध्ये काम केलं आहे. ह्या जोडीला त्यांनी एरो मॉडेलिंग म्हणजे मोठ्या आकाराची गॅस टर्बाईन किंवा पिस्टोन इंजिन असणाऱ्या विमानांची एरो मॉडेल्स बनवण्याचा चाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव घेतलेला आहे. ही अशी अनेक विविध क्षेत्र असताना शिक्षण क्षेत्राकडे वळून त्यांनी त्याच्यामध्ये देखील आपला ठसा उमटवलेला आहे. मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देणारा, ज्ञानाला वाव देणारा, तांत्रिक शिक्षणासाठी किंवा तांत्रिक ज्ञान त्यांना मिळावं ह्यासाठी विविध उपक्रम राबवून मराठी शाळांना ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी अखंड परिश्रम करणाऱ्या आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचं म्हणजे राजेंद्र प्रधान सरांचं मी हार्दिक स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार.
आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की आज आम्हाला आपल्याशी बोलायची संधी मिळत आहे आणि आपलं स्वागत करण्याबरोबरच मला अपेक्षाही आहे की आपल्या मराठी शाळा आणि त्याच्या अनुषंगाने आपलं आज चांगलं काहीतरी विवेचन होईल, निवेदन होईल आणि आमच्या प्रेक्षकांना देखील त्याच्यातून बरीचशी माहिती मिळू शकेल.
मला नक्कीच खात्री आहे की चांगलं यातनं नक्कीच काहीतरी निघेल.
Thank you.
सर, तुम्ही खरं म्हणजे डिझाईन, निर्मिती, एअरक्राफ्ट मेंटेनन्स किंवा एरो मॉडेलिंग अशा खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असताना आणि पारंगत होतात, कार्यरत होतात, असं असताना शिक्षण क्षेत्राकडे कसे वळलात, त्याला काही खास कारण झालं?
मला पहिल्यापासून शिक्षण क्षेत्रात काहीतरी चांगलं करावं आणि मुलांना घडवावं हे वाटत होतं. आणि जसं अमेरिकेला आता आपण बघतोय की मायक्रोसॉफ्ट किंवा Apple, Bill Gates, Steve Jobs आणि इतर असंख्य असे आहेत, त्यांनी शाळेच्या पातळीवर त्यांनी तंत्रज्ञान वापरायला आणि शिकायला सुरुवात केली आणि मग त्यात ते काहीतरी मोठं घडवू शकले. कारण ते वय असतं ना साधारण पंधरा वर्षापर्यंतचं, त्या वर्षात तुमची आकलन शक्ती प्रचंड असते, विचारशक्ती प्रचंड असते. आपल्याकडे होतं काय की आपण एकदा दहावीला पोचलो किंवा हल्ली तर आठवी नववीला पोचलो की ते एक ते रहाट गाडगं जे असतं त्याला गाड्याला जुंपल्यासारखी मुलं असतात. मग त्याच्यानंतर आपल्याला परीक्षा द्यायच्या आहेत, इंजिनिअरिंग, डॉक्टर, मेडिसिन काहीतरी करायचं आहे, आयुष्य निघून जातं पूर्णपणे. तर ती इनोव्हेटिव्ह बुद्धी जी आहे ते करण्यासाठी काहीतरी करावं अशी इच्छा होती. आणि मला माझ्या शाळेत, म्हणजे आता ही जी डी एस हायस्कूल आहे त्या शाळेतचा मी विद्यार्थी आहे आणि एकोणीसशे शहात्तर साली मी शाळेतनं पासआउट झालो एस एस सीमधनं. तर तेथील ट्रस्टीजनी मला सांगितलं की तू बरेच वर्ष व्यवसाय करतोयस आणि जरा थोडा दृष्टिकोन वेगळा शाळा चालवण्याच्या बाबतीत आपल्याला पाहिजे, तर तू का नाही नियामक मंडळावर येत. आणि मग तसं माझा शाळेशी पुन्हा संबंध जोडला गेला ऑलमोस्ट पंचवीस वर्षानंतर आणि इथे आता पोचलोय आम्ही.
म्हणजे अध्यक्ष विद्यार्थ्यापासून पुन्हा अध्यक्षपदापर्यंत असा हे एक सर्कल किंवा एक आपण ज्याला वर्तुळ म्हणतात ते आपण पूर्ण केलेलं आहे या निमित्ताने.
हो, नक्कीच नक्कीच,
सर, आपली ही जी डी एस महा हायस्कूल जे आहे इथे आपण इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम हे दोन्हीही मीडियम तुमच्या इथे आहेत उपलब्ध.
बरोबर.
खूप वेळा असं होतं की लोकांना असं वाटतं की इंग्रजी माध्यमाचे शिक्षण हे जास्त चांगलं असतं, तर आपल्याला एक इथे अध्यक्ष म्हणून किंवा ह्या शाळेशी जे संबंधित आपण अनेक उपक्रम राबवतो, तर आपल्याला खरंच असं वाटतं का की इंग्रजी शिक्षण आणि मराठी शिक्षण ह्याच्यामध्ये खूप काही फरक आहे?
दोन म्हणजे एक माझा स्वतःचाच अनुभव सांगितला आणि नुसता मी नाही, असंख्य माझ्या पिढीतले जे आहेत की जे मराठी माध्यमातून शिकलेत किंवा त्यांचे जे काही गुजराती, तमिळ वगैरे असतील ते प्रचंड यशस्वी झालेलेच आहेत. म्हणजे आज अमेरिकेला बघतोय आपण, तेही यशस्वी आहेत. हा एक भाग झाला. अर्थात बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं की तुम्ही जुन्या पिढीतले आहात, तुम्ही लोकांनी खूप केलंय आजच्या कॉम्पिटेटिव्ह जगात.
बरोबर.
खरोखर आहे. म्हणजे पूर्वी तुम्हाला व्ही जे टी आयला ॲडमिशन साठ एकसष्ट टक्क्याला मिळायची, आज शंभर टक्क्याला मिळेल की नाही खात्री नाही आहे. मग ते तसं सांगतात, पण तसं नाही आहे. आणि हा माझा आता गेल्या जवळजवळ अठरा वर्ष मी या संस्थेशी संबंधित आहे.
संबंधित.
त्यातले अकरा वर्ष तर अत्यंत सक्रियपणे नवीन नवीन उपक्रम पण सुरुवात केलेले आहेत. तर खात्री पडलेली आहे की ह्याचा काही फरक पडत नाही. महत्त्वाचं काय होतं की आकलन तुम्हाला जास्ती चांगल्या प्रकारे मातृभाषेत होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आज जर तुम्ही बघितलं तर खास करून मध्यमवर्गीय पालकांनी मराठी शाळांमध्ये त्यांच्या मुलांना टाकणं जवळजवळ सोडून दिलेलं आहे. तर आज जे निम्न मध्यम वर्ग किंवा आमच्या शाळेत बहुसंख्य मुलंही झोपडपट्टी किंवा तत्सम विभागात नाही तर धारावी, चुनाभट्टी, प्रतीक्षा नगरमधनं, तर भरपूर जण म्हणजे ऐंशी टक्के ही फर्स्ट टाइम लर्नर्स आहेत, म्हणजे त्यांच्या आईवडिलांना अक्षर ओळख सुद्धा नाही आहे. अशा मुलांना जर तुम्ही थेट इंग्रजी भाषेत चालू केलं, म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबात काय की एक तरी पालक असतो, त्याला इंग्रजीचं ज्ञान असतं आणि तो त्याला समजावू शकतो किंवा मदत करू शकतो.
थोडंफार.
तर ह्यांना मूळ बेसिक मराठी भाषा पण थर्ड येत नाही, त्यांना तुम्ही थेट इंग्रजीमध्ये शिकवायला सुरुवात केली तर ते यश येणारच नाही. आणि आम्हाला ते दिसतंय <clears throat> की गेले बरेच वर्ष इंग्रजी माध्यमातनं मुलं आमच्याकडे मराठी माध्यमातनं पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, अगदी पाचवी, सहावीपर्यंत येत आहेत आणि ते तिकडे खूप त्यांचा परफॉर्मन्स वाईट असतो, पण इथे आल्यावर त्यांचा इम्प्रूव्ह व्हायला लागतो. आणि मला असं वाटतं ही आकलन शक्ती जी मातृभाषेतनं होते हेच त्याचं कारण असेल.
खूप चांगली गोष्ट सांगितली आणि पालकांनी पण हा निर्णय घेतला की इंग्रजी माध्यमाची शाळा सोडून आपल्या मुलाला नाही कळत तर मराठी माध्यमाकडे यावं, ही सुद्धा एक स्तुत्य बाब आहे असं म्हणायला हरकत नाही. सर, जसं तुम्ही म्हणाल तसं चांगल्या किंवा मध्यम स्थितीतले जे पालक आहेत ते बहुतेक वेळा आपण आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेकडे पाठवण्यामध्येच जास्त रस घेतात आपण म्हटलं तर खरोखर ह्या सगळ्यांचा हा जो इंग्र इंग्रजी माध्यमाकडे ओढा आहे ह्याला खरोखर शिक्षण कारणीभूत आहे की त्याचा जो एक पंचतारांकित लुक त्या शाळांचा असतो त्याचा सहभाग जास्त मोठा आहे?
ॲक्च्युली सगळ्या शाळा पंचतारांकित नाही आहेत. म्हणजे तुम्ही असं लोकांचे गैरसमज आहेत, पण आज फक्त महाराष्ट्राची जर तुम्ही संख्या घेतली, I C S सीची शाळा घेतल्यात तर फक्त तीन हजार शाळा आहेत. ओके, त्याच्यासमोर जवळजवळ दीड लाख शाळा या आपल्या स्टेट बोर्डच्या शाळा आहेत त्या.
स्टेट बोर्डचे.
ओके, या तीन हजार मी म्हटलं भारताभरच्या बोलले ना, सी बी एस सीचं पण जवळ पंचवीस हजार भारतभरच्या आहेत त्या शाळा.
बरोबर, हां. अच्छा.
तर हा जर संख्या बघितला आणि विषम संख्या बघितली तर बहुतेक सगळ्या शाळा आहेत स्टेट बोर्डच्या आहेत, तिकडे शिकतायत ते. अशा शाळेत शिक्षकही चांगले असतात, सगळे असतात, पण मधला एक काळ होता की जिकडे थोडं मला असं जाणवतं की संस्था चालक आणि शिक्षक यांच्यामध्ये थोडं संबंध बिघडले.
समन्वयाचा अभाव,
शिक्षकांनाही जरा ते कमिटेड असतात, नाही असं नाही आहे ते, पण कुठेतरी ते बिनसलं ते सगळं गाडं आणि मग स्टेट बोर्ड आणि इतर शाळांचा थोडे प्रॉब्लेम निर्माण चालू झाले.
थोडा समन्वयाचा अभाव.
पण मी एवढं म्हणतो, शिक्षण आजही गुणी आहेत. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की आपल्या वेळेला शिक्षक होते तसे आता नाही उरले, पण तसं नाही, आजही तेवढेच कमिटेड शिक्षक आहेत. फक्त एक त्यांना चांगलं मार्गदर्शन, त्यांना प्रशिक्षण असं नियमित देत गेलं तुम्ही तर ते खरोखर म्हणजे अगदी खूप चांगलं काम करू शकतात. आणि आम्ही आमच्या शाळेत तसं करतो आणि मी म्हणणार नाही की आमची एकमेव शाळा आहे, पण अशा बऱ्याच शाळा आहेत की जिकडे जिकडे संस्थाचालक इन्व्हॉल्ड आहेत आणि त्यांना मराठी शाळा चालवण्यात रस आहे, तिकडे त्या शाळा यशस्वीरित्या अजूनही चालत आहेत.
रस आहे,
पण एक आहे की आता आपण म्हटलं ना की क्लायंट, ओके, पूर्वी तसं म्हणायचे की बाबा तुम्ही ज्ञानार्जन करताय तर हे काय बिझनेस नाही आहे, पण आज हा बिझनेस आहे. कारण तुम्हाला जेव्हा महिन्याला इलेक्ट्रिकचं बिल येतं, पाण्याचं बिल येतं, शिक्षकांचे पगार आहेत, पैसे लागतात प्रत्येकाला, तर ते देतो.
पगार येतात,
तसंच तुम्हाला क्लायंटही लागतो, कारण विद्यार्थ्यांशिवाय नाही.
लागतं
तर मग त्यांना जे पाहिजे ते जर तुम्ही दिलं नाहीत, त्यांना वेगवेगळे तुम्हाला उपक्रम लागतात, त्यांना मुलांना आजच्या काळासापेक्ष असं गोष्टी द्यायला पाहिजेत, ते जर तुम्ही दिलं त्यांना तर नक्कीच पालकही तुम्हाला सहकार्य करतील आणि येतील तुमच्याकडे.
ते देण्याची गोष्टी देणं गरजेचं आहे. खूप दोन चांगले मुद्दे तुमच्या बोलण्यातनं मला जाणवले. त्यातला पहिला म्हणजे शिक्षकांना सुद्धा प्रशिक्षण देणं, कारण जसजशा नवीन नवीन गोष्टी येतात तेव्हा पारंपरिक शिक्षण किंवा त्यांनी जे घेतलं त्याच्यामधून येणाऱ्या नवीन गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचणं हे देखील गरजेचं असतं. आणि तसं शिक्षक जर अद्ययावत झाले तर साहजिकच मुलं देखील अद्ययावत होतात.
नक्की.
बरोबर सांगितलं आपण. मराठी शाळांच्या बाबतीत जर आपण जेव्हा बोलतो तर सध्याचा सगळ्या मराठी शाळांची समस्या आहे ती म्हणजे पटसंख्या. तर मराठी शाळांची पटसंख्या वाढावी किंवा त्यांचा जो पूर्वी जो मराठी शाळांना आदर होता, पूर्वीच्या ज्या अनेक शाळा आहेत त्यांचा म्हणजे त्यांच्याबद्दल खूप आदराने बोलायचे, छबिलदास असेल किंवा बालमोहन, खूप आदराने नावंही घेतलेली. तर हा आदर, हा मान सन्मान सगळ्या या मराठी शाळांना मिळावा ह्याच्यासाठी आपल्याला काय वाटतं की काय या शाळांनी करायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी संस्था चालक जे आहेत त्यांनी काय करायला हवं असं आपल्याला वाटतं?
आत्ता जे मी बोललो की प्रत्येक शाळेने उपक्रमशील असणं गरजेचं आहे, यामध्ये दोन इश्यूज आहेत. म्हणजे आता आपण जर मुंबई शहर जर बघितलं, एक तर आपण बघितलं की पालकांचा कल थोडा इंग्रजीकडे चाललाय, की त्यांना असं वाटतं की इंग्रजीमध्ये माझं मुलं शिकलं तर ते यशस्वी होईल आणि मराठीत शिकलं तर यशस्वी होणार नाही.
शाळेकडे
जरी त्यांना स्वतःला तो अनुभव तसा असला की बाबा आपण यशस्वी झालो असलो तरी, तर ती एक मानसिकता आहे. ती मानसिकता बदलण्यासाठी त्यांना ते उपक्रम मिळाले पाहिजेत, शाळांचं रूपही असलं पाहिजे. आज दुर्दैवाने काय झालंय की बऱ्याचशा या अनुदानित शाळा वगैरे आहेत, रंग नाही आहे आणि मग त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. आज सरकारने गेले जवळजवळ चोवीस वर्ष अनुदान देणं बंद केलेलं आहे. आजही जे देत आहेत ते एवढं तुटपुंज आहे. मी एक साधं उदाहरण द्यायचं की मी जेव्हा सोळा सतरा अठरा वर्षापूर्वी आलो तेव्हा पूर्ण शाळेचं महिन्याचं इलेक्ट्रिकचं बिल पंचवीस हजार रुपये यायचं. आज ते जवळजवळ पावणे दोन लाखावर गेले. एक वर्गात ए सी वगैरे नाही आहेत, फक्त पंखे वगैरे सगळं. आता आमच्या वेळेला वर्गात फक्त एक दिवा होता, तो चाळीस वॅटचा.
पंखे तर नव्हतेच आणि चालायचं. ठीक आहे, आज एका वर्गात आठ फॅन, सहा ट्यूबलाईट वगैरे ते बिलं वाढतात, पण मग पैसा आणायचा कुठे? मग आता सगळ्या या इमारती आहेत, कमीत कमी चाळीस पन्नास सत्तर वर्ष जुन्या झाल्यात, त्यांना वारंवार दुरुस्ती करावी लागते.
दुरुस्तीची गरज आहे.
वर्षाला काही लाखांमध्ये ती दुरुस्तीचा खर्च जातो. तो जेमतेम मॅनेज केला तर रंगाचं मग रंग कधी लागतच नाही, त्यामुळे त्याचं आकर्षक पण उरत नाही आहे त्या. आता एवढं सगळं मॅनेज करायचं आणि मग नवीन उपक्रम करायचे, ते खर्चिक आहेत. शिक्षक मिळत नाहीत, म्हणजे मिळत नाही म्हणजे सरकारकडनं मिळत नाही, जर अनुदानित शाळा असेल तर मग आपल्याला वेगळ्या पगारावर ठेवायला लागतात, तो ॲडिशनल खर्च. तर हे सगळं जोपर्यंत मॅनेज होत नाही तोपर्यंत तुम्ही शाळा आकर्षक करू शकत नाही, आणि त्या जर झाल्या नाही तर आपोआप पालक दुसरीकडे वळतो.
गणित बसलं. म्हणजे पटसंख्या वाढवायची असेल तर विद्यार्थ्यांसाठी उपक्रम चांगले राबवणं हे जितकं गरजेचं आहे तितकं शाळा थोडीशी आकर्षक वाटणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी अर्थातच आर्थिक नियोजन किंवा आर्थिक मदत मिळणं हेही देखील गरजेचं आहे, असं आपण म्हटलं तर काही चूक ठरणार नाही.
नक्कीच.
बरोबर आहे ना? खूप वेळा असं म्हटलं जातं की मराठीत शिकलं की मुलांना त्रास होतो, त्याच्यामुळेच इंग्रजीमध्ये शिकवलं पाहिजे. तर मग आपण जेव्हा मराठी शाळांचा आग्रह धरतो तर आपल्या शाळेमध्ये देखील आपण काही उपक्रम राबवता, विशेषतः स्पोकन इंग्लिशबद्दल वगैरे. तर अशा पद्धतीचे इतर मराठी शाळांनी पण काय उपक्रम राबवले पाहिजेत किंवा कशा पद्धतीने आहे त्या परिस्थितीमध्ये, कारण परिस्थिती त्यांची आर्थिक वगैरे फार बदलेल असं अपेक्षित नाहीये लगेच, पण काय आपण उपक्रम राबवू शकतो की जे मुलांना जी इंग्रजीची एक भीती असते किंवा आपण कॉलेज शिक्षणाकडे गेलो की जर मराठी मीडियममध्ये किंवा कोणत्याही दुसऱ्या इतर भाषिक ज्याला आपण वर्नाक्युलर मीडियम म्हणतो असं शिकलो तर आपल्याला येणार नाही, ही भीती असल्यामुळे जे इंग्रजी शाळेकडे जाणं असतं, तर त्याच्यासाठी कोणते उपक्रम घ्यायला हवेत?
मी ह्यामध्ये पुन्हा तो मुद्दा मांडेन, कारण कसं होतं की तुम्हाला पैशाचं सोंग आणता येत नाही.
आणता येत नाही. बरोबर आहे,
आज जर स्पोकन इंग्लिश किंवा संभाषणात्मक इंग्रजीसाठी जर तुम्हाला शिक्षक ठेवायचे, विद्यार्थी संख्येप्रमाणे एक असो की चार असो, त्याचे पगार द्यायचे, पैशाची सोय करणं हे सगळ्यात प्राथमिक आपल्याला करणं गरजेचं आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं
आणि आज त्यासाठी बरेचसे मार्ग उपलब्ध आहेत, पण ह्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संस्थाचालक यांनी सक्रिय भाग घेतला पाहिजे. आज तुम्ही जर बघितलात की शाळेचे माजी विद्यार्थी, आज बऱ्याचशा शाळांमधले माजी विद्यार्थी खूप मोठ्या मोठ्या पदावरती सरकारमध्ये किंवा प्रायव्हेट कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये कामं करत असतात, कदाचित बाहेरच्या देशांमध्ये पण असतात.
असतात.
हे तुमचे दूत आहेत, त्यांना तुम्ही आवाहन केलं पाहिजे, त्यांच्या संबंध वाढवले पाहिजेत. आणि आज सोशल मीडिया आहे आपल्याकडे, त्यामुळे तुम्हाला ग्रुप्स तयार करून, पेजेस तयार करून तुम्हाला त्यांच्याशी संबंध वाढवता, त्यांना मग तुम्ही आपल्या शाळेच्या यशोगाथा काय आहेत त्या कळवायला पाहिजेत. त्या त्यांच्यात हा एक भाग झाला. तुमचे आप्तेष्ट संबंधी वगैरे कोण असतील त्यांच्याद्वारे तुम्ही डोनेशन्स घेऊ शकता.
आणि कदाचित आपण तिकडे खूप कमी पडतो आहोत त्या बाबतीत, कारण पैसे येत नाही आहेत ते बरोबर आहे, पैशाचं सोंग आणता येत नाही, मग त्याच्याप्रमाणे नवीन उपक्रम करणं, आज रोबोटिक्स चालवायचं असेल, स्पोकन इंग्लिश चालवायचं असेल, उत्कृष्ट कॉम्प्युटर शिक्षण द्यायचं असेल, स्पोर्ट्सचं द्यायचं असेल, संगीताचं द्यायचं असेल, प्रत्येकाला शिक्षक ठेवायला लागेल, त्याच्यासाठी पैसे खर्च करायला लागतील. आता तुम्ही इकडे सुशोभित अशी रूम बनवली, स्टुडिओ बनवला वगैरे, हे केल्याशिवाय विद्यार्थी येणार नाहीत.
विद्यार्थी येणार नाही.
म्हणजे आज जर एखादा विद्यार्थी आला इकडे आणि त्यांनी बघितली अशी रूम खूप चांगली केलेली आहे तुम्ही, तर त्याला वाटेल ना, अरे मला जर चांगलं काही करायचं आहे, मला गा अच्छा गायक बनायचं आहे किंवा स्टँडअप कॉमेडियन बनायचं आहे, ही अशी जर सोय इकडे आहे तर मला ह्या शाळेत यावं असं वाटेल वगैरे. तर अशा प्रकारचे अनेक उपक्रम आपण केले तर ते होईल. आणि माझ्यासाठी पैसा उभा करणं वगैरे हे प्राथमिक आहे, कारण पैशाशिवाय काही करता येत नाही.
बरोबर.
आणि मी साधारण अकरा वर्षापूर्वी मी या संस्थेचा अध्यक्षपदाचा भार स्वीकारला आणि त्याच्यानंतर माझ्या सुदैवाने बऱ्याचशा फोरमवरती मला, म्हणजे शैक्षणिक फोरमवरती मला आम्ही जे आमच्या शाळेत जे उपक्रम केले त्याच्याबद्दल बोलायला बोलवलं. तेव्हा सुरुवातीला मला अक्षरशः वेड्यात काढलं जायचं, हे असं कोण डोनेशन देतं का, मला कसं शक्य आहे, सी एस आर फंड मिळतो का, कारण तेव्हा आता दोन हजार तेरा चौदाला तर सी एस आर अगदी नवीन कॉन्सेप्ट आला होता. तर मी म्हटलं हे मिळू शकतं, माझी विद्यार्थ्यांना आवाहन करा, सगळ्यांना करा. आणि आज मी सांगतो की प्रचंड प्रतिसाद त्यांच्याकडनं येतो चांगला, समाजातल्या लोकांकडनं. तर रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, ते लोक खूप मदत करतात ते. आणि एक एक प्रोजेक्ट घेऊन जायचा त्यांच्या, म्हणजे तुम्ही त्यांना सांगितलं स्टुडिओ मला बनवून पाहिजे, किती खर्च आहे, दहा लाख समजा, ते करतील ते. त्यांना जर तुम्ही दाखवलात की ह्याने एवढ्या मुलांना लाभ मिळेल आणि त्यांच्या आयुष्यात हा बदल होईल, आपल्याला मग त्यासाठी प्रोजेक्ट रिपोर्टिंग वगैरे सगळं करायला लागतं, पण त्यासाठी पण आपल्याला माजी विद्यार्थ्यांची मदत घेता येईल की जे अशा प्रकारे करतायत.
बरोबर.
चार्टर्ड अकाउंटंट असेल कोण किंवा तत्सम कोणी असेल, एखादा कॉपीरायटर असतो, वर्तमानपत्रात काम करत असतो, त्यालाही हे शक्य आहे ते करणं.
बरोबर.